नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विक्रम आता स्वतः किचनमध्ये कॉफी बनवत असतो आणि कॉफी बनवताना मात्र आता तो काही कोणाशी बोलत नसतो. तेवढ्या तिथे नंदिनी येते. नंदिनी आता हे सर्व पाहते आणि म्हणते की बाबा, मी तुमच्यासाठी कॉफी बनवून देते. तेव्हा आता विक्रम नाही असा हातवारे म्हणतो, मी बनवतो. तेव्हा नंदिनी परत म्हणते की बाबा, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. तेव्हा आता विक्रम मुद्दा म्हणतो की तुम्हाला काही म्हणालीस का? कारण कसं आहे की आता मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं, असं काही ऐकायची सवय नाही मला. तेव्हा आता नंदिनीला फार वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातून पाणी येत असते, ती आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि परत रडतच आता ती विक्रम समोर हात जोडते आणि आता विक्रमला सॉरी म्हणते, मनापासून बाबा खूप खूप सॉरी. तेव्हा आता विक्रम रागवलेलाच असतो. विक्रम म्हणतो की हे तुझं सॉरी आहे ना, तर ते तू माझ्या आईच्या फोटो समोर नेऊन ठेव. तिची नजर मात्र आता हेच विचारते की त्या हार, जो काही तिचा हार आहे त्या विकेपर्यंत आता गोष्टी गेल्याच कशा? कारण हे पग ती जर असती ना तर तिने मात्र त्याचे कान धरले नसते, तर माझे आणि मानिनीचे कान धरले असते तर, आणि आमच्या दोघांचा कान पकडून तिने आम्हाला जाब विचारला असतात की आता तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये इतक्या कम्युनिकेशनच्या गोष्टी करतात आणि तुमचं लक्ष आपल्या मुलांकडे नाही का? तुमचे मुलं काय करतात आणि कसले आईबाप आहात रे तुम्ही? आता आई असे म्हटली असती आणि मला सुद्धा तेच वाटायला लागले की खरंच कसले आई बाबा आहोत आम्ही. फक्त आम्ही तुमच्याशी फुकटच्या गप्पा करतो, परंतु तुमच्या मनामध्ये नक्की काय चालले हेच आम्हाला तुमच्या डोळ्यामध्ये सुद्धा वाचता येत नाही. तर त्यावर तर रडतच नंदिनी म्हणते की नाही हो बाबा, प्लीज, अहो स्वतःला दोष देऊ नका हो. अहो बाबा, आई आणि बाबा म्हणून तुम्ही कुठेही नाही चुकलात, उलट आता आमचीच खूप मोठी चूक झाली, तुमची मुलं बनून आम्हाला उत्तर नाही देता येत. तेव्हा आता विक्रम म्हणतो की नाही ग, अगं तुम्ही मुलंच आहात, आई आणि वडिलांच्या मनाचा तुम्ही किती आणि कसा विचार करणार आहात. विक्रमचं मन खूप दुखलेलं असतं, म्हणून तो आता नंदिनीशी व्यवस्थित बोलत नसतो. दुखावलेल्या मनाने आता विक्रम म्हणत असतो, आई आणि बाबांच्या कर्तव्यात मात्र आम्ही बेजबाबदार आणि निष्काळजी आहोतच, हे मात्र आता सिद्ध झालेले आहे. तर विक्रम देशमुखचा मुलगा बाहेर जाऊन हार अगदी विकतो आणि त्याची मात्र मला कल्पना येत नाही. आता मात्र बाहेरून या गोष्टी माझ्या कानापर्यंत येतात आणि मी तर काय करतो तोपर्यंत. त्यावर त्या नंदिनी म्हणते की बाबा, अहो प्लीज प्लीज बाबा, तुम्ही स्वतःला दोष नका देऊ हो. या सगळ्यात तुमची काही चूक नाही. आता मात्र चूक तर आमची झालेली आहे, कारण आम्ही तुम्हाला खरंच काही सांगितले नाही, तुम्हाला अंधारात ठेवले, उलट त्याचाच त्रास तुम्हाला सगळ्यात जास्त झालेला आहे. तर आणि हे बघा बाबा, या अगोदर सुद्धा मी तुमच्याकडे काही मागितलेले नाही तर, परंतु यावेळेस मात्र मागत आहे आणि प्लीज बाबा जीवांना एकदा माफ करा, कारण त्यांचा जो काही हेतू आहे, जो काही मार्ग होता पैसे कमवण्याचा, तो जर चुकीचा होता, परंतु हे बघा बाबा, त्यांचा हेतू वाईट नव्हता, मी तुम्हाला खरं सांगते. तेव्हा आता विक्रम सांगतो की हे बघ नंदिनी, जीवा आणि पार्थ जेव्हा शाळेत जात होते तेव्हा मात्र मी आणि मानिनी रोज त्यांना 1 रुपया द्यायचो आणि ते जे काही पैसे दिलेले आहेत तर ते त्यांच्या पिकी बँकमध्ये आम्ही त्यांना सेव्ह करायला सांगायचो आणि दर महिन्याच्या शेवटी मात्र आम्ही ती पिकी बँक आहे ना त्यांना उघडायला सांगायचो. आता 2 रुपये आता प्रत्येक दिवसाचे म्हणल्यानंतर, कारण त्या पिकी बँकमध्ये रोज त्यांनी 2 रुपये टाकलेत की नाही आम्हाला आणि त्यांना कळण्यासाठी फक्त. आणि तसंच आम्ही चेक केले तर जीवाच्या पिकी बँकमध्ये एकही रुपया साचलेला नव्हता. त्याचं कारण आम्ही त्यांना विचारलं, मात्र त्याने आम्हाला असं सांगितलं एका गरीब विद्यार्थ्याला पुस्तकं घेण्यासाठी त्याने त्या पैशांची मदत केली म्हणून. पण ते पण आम्हाला न सांगता. त्यावेळेस सुद्धा जीवाचा हेतू वाईट नव्हता, परंतु त्याने ती गोष्ट आमच्यापासून लपून केली, त्याचं आम्हाला खरंच खूप वाईट त्यावेळेस सुद्धा वाटलं होतं आणि आता सुद्धा असं आहे की नंदिनी, अगं एक आईबाप म्हणून आम्ही मुलांना वाढवतो तेव्हा मात्र मुलांकडून अगदी आमच्या छोट्या अपेक्षा असतात तर, आणि त्या जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा खरंच आम्हाला खूप वाईट वाटतं, राग येतो, अगदी संताप होतो, संताप. आणि आता सुद्धा माझं तेच झालेलं आहे. तेव्हा आता हे सर्व ऐकून नंदिनी फार रडते आणि म्हणते की हे बघा बाबा. तेव्हा आता विक्रम डायरेक्ट म्हणतो की हे बघ नंदिनी, तू बाकी काही बोलू शकते, परंतु जीवाला मात्र माफ करण्याची गोष्ट माझ्याकडे अजिबात बोलायची नाही तर, कारण त्याने मला खूप हर्ट केलेला आहे आणि तू सुद्धा. कारण हे बघ नंदिनी, अगं सगळ्यात जास्त विश्वास माझ्या तुझ्या समजूतदारपणावर होता, तुझ्यावर होता. परंतु कसं असतं, बघ वर्गातील कितीही मोठा विद्यार्थी असला आणि त्यांनी मस्ती केली तरी सुद्धा काही वाटत नाही, परंतु वर्गातील मात्र आता जो हुशार विद्यार्थी असतो जेव्हा मात्र तो फेल झाला तेव्हा त्या शिक्षकाला मात्र स्वतःच तो नापास झाल्यासारखं वाटते. तर आज मी सुद्धा नापास झालेलो आहोत, मी सुद्धा आणि मानिनी सुद्धा. आणि तेवढ्यात तेथे मानिनी येते. मानिनी आता हे सर्व ऐकत असते, तिला सुद्धा खूप वाईट वाटतं, नंदिनीच्या डोळ्यात पाणी येत असते. त्यानंतर आता इकडे रम्या आणि वसुआत्या यांना इतका आनंद झालेला असतो. रम्या तर आता अगदी उड्याच मारत असते आणि म्हणते की आई, खरंच आज मला असं वाटतं की देणेवाला इतकं पर फाडके देत आहे. तेव्हा मात्र आता वसुआत्या म्हणते की अगं रम्या, त्या वरच्याने अजूनपर्यंत आपल्याला काही दिलेलं नाही तर. परंतु नाही नाही अगं आज मात्र मला असं वाटतं की रोज मात्र इतकं थोडं थोडं जरी सुख त्याने पदरात टाकले ना तरी सुद्धा चालेल. तर रम्या म्हणते की हो, मला सुद्धा अगदी तसेच झाले. अगं हे बघ, आपण फक्त जीवा आणि नंदिनी या दोघांना टार्गेट केलं होतं, परंतु ती काव्या मात्र आपोआप त्याच्यामध्ये ओढली गेली. आणि तुला माहिती आहे का अगं मॉम, पार्थ किती भडकला होता तिच्यावर. वसुआत्या म्हणते की रम्या, पार्थ तर तिच्यावर भडकणारच होता, कारण तो बिचारा कधीही कुणापासून काही लपून ठेवत नसतो, मग तो आपल्या बायकोकडून सुद्धा तीच अपेक्षा करणारच ना. मग आता रम्याला राग येतो. रम्या म्हणते की आई, निदान तू तरी आता त्या काव्याला पार्थची बायको म्हणू नकोस. आता असं म्हटल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये तिडीक जाते. तर आता वसुआत्या म्हणते की बरं बाई ठीक आहे, नाही म्हणणार मग तर झालं तर. परंतु मला हे म्हणायचं आहे, हे बघ अगं जेव्हा युगने त्याचा रिझल्ट लपवला होता तर पार्थ किती चिडलेला होता बरं. तेव्हा आता रम्या म्हणते की अगं आई, ते कसं विसरेल बरं मी, तर तो आपल्या आयुष्यातील एक सोन्याचा दिवस होता, तर अगदी सोन्यासारखा. त्याच दिवशी मात्र मी नंदिनी आणि युगच्या खोटं बोलण्याचं भांडवल करून आपली शिक्षा आहे तर ती माफ करून घेतली होती. तर तेव्हा आता वसुआत्या म्हणते की अगं आपली शिक्षा माफ होईपर्यंत हे जे काही घरातील लोक आपल्याशी कसे वागले होते हे मात्र आपण नाही विसरायचं. काही झाले तरी एकेकाला मला रडवायचं आहे. तर रम्या म्हणते की हो आई, अगं त्यांच्या रडण्याचे दिवस आता जवळच आलेले आहेत. तर वसुआत्या म्हणते की दिवाळीमध्ये ते आता एकत्र नाचले होते, तुरु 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 तुरु, आता मात्र इथून पुढे आपल्या तालावर नाचतील. तर जीवा मात्र रोज कामाला जाईल आणि ती नंदिनी मात्र रोज त्याला कामाला जाताना बघून तिळतिळ तुटेल. रम्या म्हणते की इकडे मात्र काव्या पार्थबरोबर बोलण्यासाठी त्याच्या मागे मागे करेल, त्याच्या पुढे पुढे जाईल. परंतु आई, मला नाही वाटत की यावेळेस पार्थ मात्र तिला लगेच अगदी माफ करेल आणि भीक घालेल म्हणून. तर वसुआत्या म्हणते की हो, असंच व्हायला पाहिजे. आणि रम्या, एक गोष्ट, या घरामध्ये आपल्याला मान मिळो किंवा न मिळो, परंतु काव्या आणि नंदिनी या दोघींचा अपमान मात्र कायम व्हायला पाहिजे. आज मात्र नंदिनी अगदी मानिनीच्या आयुष्यातून म्हणजे डोक्यातून कायमची उतरली असेल. तेव्हा आता रम्या म्हणते की हो, विक्रम मामाच्या सुद्धा. त्यानंतर आता मानिनी आणि नंदिनी किचनमध्ये असतात, दोघी आता रडत असतात. तर आता नंदिनी मात्र घट्ट अशी आई म्हणून मानिनीला मिठी मारते. दोघी एकमेकींच्या मिठीत येऊन खूप असं रडतात. नंदिनी म्हणते की आई, खरंच माझं खूप मोठी चूक झाली, चुकलं माझं. मानिनी म्हणते की नाही नंदिनी, अगं तुझं नाही चुकलं. विक्रम म्हणतात ते बरोबर आहे, कारण आमच्याच कुठेतरी चूक झाली असेल. सासू म्हणून माझं सुद्धा काहीतरी चुकलं असेल, सुनेला सुद्धा माझ्या बरोबर जवळ बोलावेसे नाही वाटलं म्हणून माझी चूक झाली असेल काहीतरी. तेव्हा आता रडतच नंदिनी म्हणते की आई प्लीज असं बोलू नकास, तुम्ही समजता तसं काही नाही. कारण आता विक्रम आणि नंदिनी आता हे जे काही घडले आणि मानिनी यांच्यामध्ये खरंच आता गैरसमज वाढले गेलेले आहेत. आता ह्या दोघांना इतकाच मोठा धक्का बसलेला असतो की इतकं सगळं होऊन सुद्धा नंदिनीने आपल्यापासून हे सर्व का लपवले असन, आपण नंदिनीच्या किती जवळ होतो तरी सुद्धा तिने का हे इतकं लपून ठेवलं. त्यावर मात्र आता नंदिनी सांगते की हे बघा आई, आनंदीवादचा विषय जर मी घरामध्ये काढला असता तर जीवांना फार मोठा धक्का बसला असता. त्यावर आता मानिनी म्हणते की अगं ज्याची भीती होती म्हणून तो हे सर्व लपवले, परंतु शेवटी मात्र ते व्हायचे होते ते झालेच. आणि बघितलंच ना इतका मोठा भडका उडाला ते. तेव्हा आता नंदिनी म्हणते की आई मी तर चुकलेले आहे, पण ह्या सगळ्याची शिक्षा मात्र जीवांना मिळालेली आहे. तर त्यामुळे आई प्लीज एकदा एकदा तुम्ही बाबांशी बोला, तुम्ही एकदा एकदा फक्त जीवांशी बोला, म्हणजे जीवाविषयी आता बाबांशी बोला. खरंच आता मी बाबांना सुद्धा असं इतकं टेन्शनमध्ये नाही बघू शकत. तेव्हा आता मानिनी म्हणते की हे बघ मी बोलले यांच्याशी, परंतु ते ऐकणार नाही. मी कितीही त्यांना समजावले तरी सुद्धा ते कुणाचं काही ऐकून घेणार नाही. तर तेव्हा आता नंदिनी खूप रडत असते आणि रडतच म्हणते की हे सर्व काय होऊन बसले. तर तेव्हा आता रडतच मानिनी आता नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवते आणि सांभाळ स्वतःला असं म्हणते. आणि हे बघ नंदिनी, अगं वेळ देण्याशिवाय आपल्याकडे आता कोणताही पर्याय नाही. आपण आता असं म्हणायचं, हळूहळू मात्र आता सगळं काही पुन्हा अगोदर सारखं होईल तर. आणि आपल्या हाताने नंदिनीच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि जीवाला बोलावून घेऊन यायला सांगते. आपण सगळे एकत्र जेवायला बसूयात. तेव्हा आता नंदिनी म्हणते की ते झोपलेले आहेत. तर आता मानिनी विचारते की इतक्या लवकर का? रडतच आता नंदिनी म्हणते की ते मला असे म्हणाले की उद्या माझ्या नोकरीचा पहिला दिवस आहे, तर मला लवकर उठावं लागेल तर, म्हणून आता नंदिनी खूप सांगता सांगता रडत असते. तर आता हे ऐकून आता मानिनीला सुद्धा खूप वाईट वाटतं. मानिनी म्हणते की हे बघ, जे झालेलं आहे ते फारच वाईट झालं आणि यापुढे मात्र जे घडणार आहे तर ते देवच जाणे. तेव्हा आता मानिनी बाहेर निघून जाते. तर नंदिनी आता आपल्या मनात म्हणते की नाही आई, मी जीवांचे स्वप्न मरून नाही देणार. आता किती काही झाले तरी शेवटी मी त्यांची साथ देणार आणि जीवांना मात्र मी खचून नाही देणार. असे बोलून आता नंदिनी ही जीवाची मदत करण्याचे ठरवते आणि त्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं मात्र तिने आता अगदी स्वतःला ठरवलेलं असते. त्यानंतर आता काव्य आणि आता पार्थ रूममध्ये असतात. पार्थ मात्र काव्याशी काही न बोलता लॅपटॉपमध्ये आपलं काम करत असतो. काव्या मात्र आता स्टडी करत असते आणि ती वळून पार्थकडे बघत असते आणि मुद्दाम आता काव्या पार्थचं लक्ष तिच्याकडे येण्यासाठी आता जो कागदाचा पुट्टा आहे तर त्याच्याकडे फेकते. तरी सुद्धा आता हा पार्थ आहे तर तो कागदाचा पुट्टा काही उचलत नाही. तेव्हा काव्या वळून बघते आणि म्हणते की खरंच देशमुख आहे ना किती खडूस आहे तर आता मी जो कागद फेकला तो उचलला सुद्धा नाही आणि नक्की त्यात काय आहे हे सुद्धा अगदी बघितलं नाही. तर आता काव्या पुन्हा पार्थचं लक्ष आपल्याकडे येण्यासाठी आता पुन्हा ती कागदाचा एक आणखीन बोळा करते आणि फेकते. तेव्हा आता पार्थ अगदी रागवतो आणि म्हणतो की काय काय चालू आहे, शाळा वगैरे आहे की काय? तेव्हा आता काव्या लगेच आपली खुर्ची वळवते आणि पार्थला म्हणते की देशमुख अहो मी शाळेत नाही तर, आणि जेव्हा मी शाळेत होते ना तेव्हा मात्र माझी जी काही मैत्रीण रुसायची तर तिच्या रुसलेल्या चेहऱ्यावर मात्र असाच फुगा आहे ना तो बोळा फेकून फेकायचे. तेव्हा मात्र आता पार्थ म्हणतो मी तुमची मैत्रीण नाही तर. तर काव्य म्हणते की बरोबर आहे देशमुख, अहो तुम्ही माझी मैत्रीण कसे असताल बरं, तुम्ही तर माझे मित्र आहात. आता मित्र म्हटल्यानंतर आता पार्थला खूपच राग येतो. तो रागाने आता काव्याकडे बघतो आणि काव्या मात्र त्याला खुश करण्यासाठी अगदी तिच्या चेहऱ्यावर स्माईल असतो. आता मित्र म्हटल्यानंतर पार्थ लगेच आपला लॅपटॉप बंद करतो आणि तो टेबलवर ठेवून मात्र आणि आता लगेच झोपी जातो. तर आता काव्या उठते आणि परत त्याच्या कानाजवळ येऊन ओरडते, आहात ना तुम्ही माझे मित्र? पार्थ आता अगदी घाबरूनच उठतो, पण तरी सुद्धा आता पार्थ काही अगदी तिच्याशी बोलायला तयार नसतो, तो चेहरा वळवतो. तेव्हा आता काव्या म्हणते की देशमुख अहो असं का करतात, मी तुमच्याशी इतकं बोलते आणि तुम्ही साधं एक सुद्धा माझ्याशी शब्द बोलत नाही तर याला काय अर्थ आहे? बरं ठीक आहे, तुम्हाला माझ्याशी नाही ना बोलायचं, मग मी सुद्धा गप्प नाही बसणार. तर रात्रभर मात्र मी हेच करेल की रात्रभर आता हे कागदाचे बोळे आहेत ना तुमच्या अंगावर फेकतच राहील, मग मात्र तुम्ही मला काही बोलायचं नाही. तरी सुद्धा पार्थ काही तिच्याकडे बघायला तयार नसतो. तेव्हा आता काव्या उठते आणि जे कागदाचे बोळे आता पार्थने फेकून दिलेले आहे ते प्रत्येक बोळा ती उचलते आणि परत पार्थजवळ येते आणि म्हणते की देशमुख अहो प्लीज असं वागू नका आणि बघा ना अहो पार्थ देशमुख, ह्या चिठ्ठीमध्ये मी काय लिहिलेलं आहे ते तर तुम्ही वाचलं सुद्धा नाही, प्लीज वाचा ना. तरी सुद्धा पार्थ काही बोलायला तयार नसतो, तो साधं तिच्याकडे ढुंकून सुद्धा बघत नाही. आणि आता ठीक आहे, तुम्ही माझं नाही ना ऐकणार, आता मात्र मला हमला करावाच लागेल. आता असे काव्य म्हटल्यानंतर पार्थ लगेच उठून बसतो आणि म्हणतो की एक मिनिट, की तुमची नाटकं आहे तर ती बंद करा. तर आता काव्य म्हणते की नाही करणार, कारण ते हे बघा अहो मी तुम्हाला जी चिठ्ठी लिहिलेली आहे तर ती साधी ढोंकून सुद्धा तुम्ही बघितलेली नाही तर, आणि बघा ना मी काय लिहिलेलं आहे. तेव्हा आता लगेच ती चिठ्ठी बघण्यासाठी आता पार्थच्या हातात येते आणि आता मात्र तुमच्या नाकावरचा राग जर गेला नाही तर माझ्या पोटात अन्नाचा एकही कण सुद्धा जाणार नाही. तेव्हा मात्र आता पार्थ हे सर्व वाचतो आणि आता लगेच काव्याला म्हणतो की काय हट्टीपणा आहे हा. तर काव्य म्हणते की वा, तुम्ही केलेला हट्ट मात्र चालतो आणि मी केलेला हट्ट तुम्हाला नाही चालत तर असं कसं बरं. तर पार्थ आता मनातून घाबरतो आणि मनात म्हणतो की खरंच काव्याने जर जेवण नाही केलं, आणि तो काव्याला विचारतो की खरंच तुम्ही जेवण नाही केलं का. तर आता काव्य म्हणते की अहो देशमुख, याबद्दल मी कसं खोटं बोलू बरं, हो मी खरंच खोटं नाही बोलत आणि हे बघा मी खरंच सांगते की तुम्हाला की मी जेवण नाही केलेलं. आणि काय सांगू तुम्हाला, कारण माझ्या पोटातील कावळे सुद्धा आहेत ना, हे तुमच्यासारखेच माझ्यावर चिडलेत, अगदी जोरजोरात ते ओरडतात आणि खरंच मला खूप भूक लागलेली आहे. तर परंतु काय करणार देशमुख, एकदा शेवटचं सॉरी म्हणून ते आता कान पकडते आणि परत प्लीज सॉरी असं म्हणत असते आणि कान पकडून सॉरी सॉरी करत असते. तर पार्थ तिच्याकडे बघत असतो. आता पार्थचा मात्र काव्यासाठी जीव अगदी तळमळ होत असते. तेव्हा तो आता काव्याला म्हणतो की तुम्ही एक काम करा, आणि परत थोडासा रागवतो आणि म्हणतो की वाटेल ते तुम्हाला करायचं आहे ते करा, परंतु माझ्या मागे मात्र लागू नका. तेव्हा आता काव्याला आणखीनच वाईट वाटते. तर पार्थ लगेच आता तिकडे चेहरा अगदी आपला वळवतो आणि झोपतो. पार्थ काव्याकडे पाठ करून काव्याला खूप वाईट वाटतं. काव्य लगेच आता उठते आणि पुन्हा पार्थच्या समोर येऊन अगदी कान पकडून बसते. तेव्हा आता पार्थ पुन्हा आपला चेहरा वळून आता झोपायला पलीकडून निघतो. तर आता काव्य त्याचा हात पकडते, तरी सुद्धा पार्थ उठणार तोच लगेच काव्य आणखीन घट्ट हात पकडते. काव्य पुन्हा म्हणते की हे बघा प्लीज देशमुख, अहो प्लीज बोला, आणि तुम्हाला इतकं सुद्धा फरक नाही पडत का मी जेवले किंवा नाही जेवले तरी सुद्धा. आणि हे बघा मला कळते, मला माहिती आहे की तुम्हाला माझा राग आलेला आहे, परंतु तुम्ही माझ्याशी बोलू शकतात. आणि हे बघा स्वतःला मात्र आता तुम्ही अगदी कमी फील करू नका, कारण तुम्ही माझ्याशी सर्व शेअर करू शकतात. आणि हे बघा अहो तुम्ही एक काम करा, तो राग आहे ना तुमचा व्यक्त करा, माझ्याशी चिडा, माझ्यावर रागवा आणि मोकळे व्हा, आपल्या मनातील जो काही राग आहे तर तो गायब होईल तर. आणि असं मात्र सगळं काही मनामध्ये साठवून स्वतःला त्रास करून घेणं काय अर्थ आहे बरं? आणि हे बघा देशमुख, मी परत तुम्हाला एकदा सांगते की खरंच मी तुमच्यापासून काही एक लपवलेलं नाही आणि जे काही लपवलं ते मला लपवायचं सुद्धा नव्हतं. आणि एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, काही दिवसापूर्वी मी माझ्या पास्टबद्दल तुमच्याशी बोलायला आले होते, परंतु त्याच वेळेस तुम्हाला ते ऐकायचं नव्हतं. पण हे बघा, मला हे सुद्धा मान्य आहे की ही गोष्ट वेगळी आहे तर सिरियस आहे की जी गोष्ट तुम्हाला कळायला खूप गरजेचं होतं, तुमच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवायला हवी होती. आणि हे बघा देशमुख, अहो तसा मी प्रयत्न सुद्धा केला होता, परंतु तुमच्याशी बोलण्याची संधीच मला तशी अगदी आली नव्हती. आणि हे बघा, मी तुम्हाला जे काही सांगते ते अगदी खरं बोलते, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा तर. सॉरी देशमुख. आता मात्र पार्थ तरी सुद्धा काही बोलत नसतो. आता काव्य अगदी वैतागून गेलेली असते पार्थची अगदी माफी मागून मागून. तेव्हा मात्र आता काव्यही पुन्हा आपले कान पकडते आणि सॉरी असं म्हणते. पार्थ आता तिच्याकडे पाहत असतो आणि लगेच आता तो आपला चेहरा वळून पुन्हा आता काव्याकडे पाठ करून झोपतो. काव्याला आता खूप आणखीन वाईट वाटतं. तेव्हा आता काव्य पुन्हा उठते आणि पुन्हा आता पार्थच्याकडून आता तेथे येऊन बसते आणि त्याच्या चेहऱ्याकडे बघत म्हणते की देशमुख, अहो प्लीज बोला ना माझ्याशी काहीतरी, प्लीज काहीतरी रिॲक्ट व्हा माझ्यावर. तो आता पार्थ पुन्हा वैतागतो आणि अंगावर घेऊन झोपतो. तर काव्य आता रागवते आणि म्हणते की ठीक आहे, नाही ना तुम्हाला माझ्याशी बोलायचं, मग मी सुद्धा एक काम करते, मी मानिनी काकूंकडे जाते आणि त्यांना मी परत सांगते की मला गेस्ट रूम मध्ये शिफ्ट करा म्हणून. सांगू का मी त्यांना? पार्थ जाऊ का मी? आणि जाते मी. आणि आता ती पार्थकडे बघत असते. पार्थने आता शाल आहे ती आता आपल्या अंगावर घेतलेली असते, तोंडावर. तर आता लगेच काव्य मात्र परत म्हणते की ठीक आहे, तुमचा राग पळून लावण्याची आता एक मस्त आयडिया माझ्याकडे आहे तर एक आणि शेवटची म्हणून आता ती 1 2 3 आणि 3.5 असं अंक मोजते आणि पार्थच्या तोंडावरील आता रग बाजूला घेते. तेव्हा आता पार्थ खूप रागवलेला असतो. पार्थ रागाने उठतो आणि म्हणतो की तुम्ही आता अति करतात आणि हे अशी बळजबरीने तुम्ही माझ्याकडून माफी नाही घेऊ शकत. आणि एक गोष्ट, मी रागवलेलो नाही तर मी खूप हर्ट झालेला आहोत, कारण तुम्ही मला हर्ट केलेला आहे तर. आणि हे बघा, मी जर तुम्हाला हर्ट केलं असतं आणि अशी तुमची माफी मागितली असती तेव्हा मात्र तुम्ही मला माफ केलं असतं का? फक्त 1 मिनिट लागतो आपल्या मनातील सांगायला. आणि हे बघा, मैत्रिणीचे किस्से सांगण्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे तर, परंतु आनंद निवास बद्दल तुम्ही मला काहीच सांगितले नाही एका शब्दाने, कारण तुम्हाला लपवाछपी करायची होती. आणि आता मात्र तुम्ही जेवला नाही तर याचं गिल्ट मला देतात का? हे बघा, तसं काही नाही, तुमचं जेवण नाही झाले ना तुम्ही, परंतु मला काही त्रास देऊ नका म्हणून पार्थ आता रागाने पुन्हा झोपतो. तेव्हा आता काव्याला आणखीनच वाईट वाटते, ती सुद्धा आता खूप नाराज होते. त्यानंतर आता सकाळ होते तर जीवा हा कामावर जाण्यासाठी तयार होत असतो. आरशासमोर उभा राहून त्याला मात्र आता विक्रमचं सगळं काही बोलणं आठवते. विक्रम म्हणलेला असतो की जे काही मी तुला सांगेल आता ते यापुढे तू तेच करायचं, तेच काम करायचं, तर तू उद्यापासून ऑफिसला यायचं आणि मान मोडेपर्यंत काम करायचं, तर मी तुला जे काही काम सांगेल ते आणि जे काही अगदी तुला करावे लागेल ते काम तुला करावंच लागेल.
सगळ्यात अगोदर ऑफिसमध्ये तूच येशील आणि सगळ्यात शेवट तू ऑफिसमधून जाशील आणि यात जर काही चूक झाली तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, असे बोलून आता विक्रमने त्याला बोलून दाखवलेलं असतं आणि ते आता अगदी सारखे आठवून आठवून जीवाला मात्र खूप वाईट वाटत असतं. शेवटी तो आता कामावर जाण्यासाठी तयार होतो. नंदिनी मात्र आता जीवाकडे पाहत असते. तेव्हा आता नंदिनी त्याच्यासाठी टिफिन घेऊन येते आणि तो नंदिनीला विचारतो की तो ओके आहे ना, तर नंदिनी फक्त मान डोलावते. तर आता जीवा म्हणतो की दे लवकर टिफिन आणि उगाच उशीर व्हायला नकोय, नाहीतर बाबा आणखीनच चिडतील. तेव्हा आता नंदिनीने मात्र टिफिनच्या बॅगवर सॉरी हा शब्द लिहिलेला असतो. जीवा आता तिच्याकडे पाहतो तर नंदिनीचे डोळे भरून येतात. तेव्हा आता जीवा लगेच तो कागद सॉरीचा बाजूला काढतो आणि नंदिनीला म्हणतो की तुझी चूक नाही. तर आता नंदिनी म्हणते की नाही कसं, कारण आनंद निवासच्या वेळेस मी तुम्हाला किती वाईट साईड बोलले होते, माझ्या काळजाचे तुकडे केले असे मी तुम्हाला म्हणाले होते, तुमच्यावर आरोप केले होते, म्हणून तुम्ही तुमच्या काळजाचा तुकडा आजींचा दागिना विकला तर, आणि मी सर खरंच समजुतीने अगोदर सर्व घेतलं असतं तर आज हे सर्व झाले नसते. तेव्हा आता जीवा म्हणतो की नंदिनी अगं त्यानंतर मात्र मी तुमचा आनंद निवास तुला परत देऊ शकलो नसतो, त्यामुळे मात्र मी स्वतःच्या नजरेमध्ये कायमचा उतरलो असतो आणि हे सर्व कसे आहेत. तर आता नंदिनी रडतच म्हणते की परंतु अहो तुम्ही आता आई आणि बाबांच्या नजरेतून उतरला आहात तर, आणि हे बघा जीवा याचं गिल्ट किती आहे मला नाही माहिती आणि या सगळ्या गोष्टीचा मला किती त्रास होतो हे कसं मी तुम्हाला सांगू. आनंद निवासच्या वेळी जेव्हा 15 दिवसाची मुदत मिळाली होती तेव्हा सुद्धा मला इतका त्रास झाला नव्हता, एवढा त्रास मला आज होतोय. तर नंदिनी आता सारखी रडत असते. तुमची स्वप्न जीवा वेगळी होती, परंतु तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करता आली नाही, ती केवळ माझ्यामुळे, केवळ माझ्यामुळे तुम्हाला आज तुमच्या स्वप्नांचा चुराडा करून ऑफिसला जावं लागतं. म्हणून नंदिनी कान पकडून जीवाची माफी मागत असते आणि खूप रडत असते. तर जीवा म्हणतो की नंदिनी तू वेडी आहेस का? आणि हे बघ नंदिनी, आपल्या दोघांमध्ये जर आता कुणाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर ते तुझं मी स्वप्न पूर्ण करेल. तर तेव्हा आता नंदिनी जीवाकडे पाहत असते. तर मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता विक्रम आणि मानिनी हे पार्थजवळ असतात. तर आता लगेच जीवा मात्र पार्थला म्हणत असतो की इतकी मोठी गोष्ट मी तुझ्यापासून लपवली, परंतु आजचे दिवस राग हा बाजूला कर आणि प्लीज तुझ्या छोट्या भैयाला जवळ करशील का? तेव्हा आता पार्थच्या मोबाईलवर एक कॉल येतो. पार्थ मात्र आता काही उत्तर देत नाही आणि तो फोन घेतो. तर जीवा आता ऑफिसला निघून जातो. नंदिनी मात्र आता हे सर्व पाहते आणि आता मनात म्हणते की आता मात्र आता त्या जे काही जीवावर आरोप झालेले आहे तो दागिना मी परत मिळवेल आणि जीवावरचा एकतरी आरोप आता मी दूर करेल, त्याशिवाय मात्र आता मी स्वस्त नाही बसणार, असे मात्र आता नंदिनी ठरवते. त्यानंतर आता इकडे रम्या खूप खुश होत वसू आत्याला म्हणत असते की आज बोलण्यातून मात्र मी त्या जीवाला असे काहीतरी चिमटे काढेल, म्हणजे त्याला असे टोमणे मारेल, त्याला दुखलंच पाहिजे. त्यानंतर आता इकडे नंदिनी काव्याला म्हणते जीवाला ह्या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी त्यांची बायको खमकी आहे. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.